2024चा IPL हंगाम हा 22 मार्चपासून सुरू होत आहे. पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेत असलेला हा हार्दिक पांड्या पत्रकारांच्या प्रश्नापुढे चांगला गोंधळला. त्याला काय बोलावं काय नाही त्याला सुचलं नाही. असं काय घडलं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण रोहित शर्माचं काय चुकलं हा प्रश्न ज्यावेळी पत्रकाराने हार्दिक पांड्याला विचारला त्यावेळी मात्र हार्दिक पांड्याची बोबडी वळाली. त्याला त्याचं उत्तर देता आलं नाही. त्यावेळी मात्र तो निरागसपणे म्हणजे केविलवाण्या नजरेनं त्या मार्क बाउचरकडे पाहत बसला. पत्रकाराने हाच प्रश्न त्या मार्क बाउचरला विचारला, हार्दिक पांड्यामध्ये आणि मुंबई इंडियन्समध्ये अशी कोणती डील झाली होती का? त्यावेळी मात्र ही दोघी चांगले गोंधळले. त्यांना कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. याच्यावरून समजते की हार्दिक पांड्या हा किती मतलबी स्वार्थी खेळाडू आहे. त्यानं रोहित शर्माला कॅप्टनशिप पदावरून हाकलण्यासाठी जी कारस्थानं केली ती त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होती. मग तो उत्तर काय देणार होता? ज्या रोहित शर्मानं 9 सीझनमध्ये 5 वेळा IPLची ट्रॉफी ही मुंबई इंडियन्सला जिंकून दिली, त्याच्या अगोदरच्या 7-7 सीझनमध्ये मुंबई इंडियन्सकडे एकही ट्रॉफी नव्हती. ती रोहित शर्माने 9 सीझनमध्ये 5 ट्रॉफी जिंकून दिली. त्या रोहित शर्माला संघातून वगळण्यासाठी ही जी त्याने कारस्थान केलं त्यामुळे रोहित शर्माचे चाहते, रोहित शर्माचे फॅन त्याच्यावर चांगलेच नाराज असून त्याच्यावर अशा अश्लील अशा टिप्पणी करत आहेत. ज्यावेळी रोहित शर्माला कॅप्टनशिपवरून हटवलं गेलं होतं त्यावेळी मुंबई इंडियन्सचे फॉलोअर्स देखील डाऊन झाले होते आणि RCBचे आणि चेन्नईचे वाढले होते. याचा सरळ सरळ अर्थ होतोय की हा निर्णय रोहित शर्माच्या चाहत्यांना किंवा मुंबई इंडियन्सच्या फॅनना अजिबात आवडला नव्हता. ते एक वेळ म्हणतात आम्ही RCBला सपोर्ट करू, एक वेळ म्हणतात आम्ही चेन्नईला सपोर्ट करू, पण या छपरी हार्दिक पांड्याच्या टीमला कधीच सपोर्ट करणार नाही. रोहित शर्मामुळे मुंबई इंडियन्स होती, मुंबई इंडियन्समुळे रोहित शर्मा हा कधीच नव्हता. कारण मुंबई इंडियन्सला कोणी विचारत नव्हतं त्यावेळी त्यांना ओळख देण्याचं काम हे रोहित शर्मा याने करून दाखवलेलं आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली त्या मुंबई इंडियन्सला वेगळ्या उंचीवर नेऊन पोहोचवलेलं आहे, जिथं पोहोचताना बाकीच्या कर्णधारांना तिथं शक्य होणार नाही. IPLच्या इतिहासामधील किंवा क्रिकेटच्या इतिहासामधील सर्वात यशस्वी कर्णधार महेंद्रसिंग धोनी हा मानला जातो आणि त्याने IPLमध्ये 5 ट्रॉफी जर जिंकले असले तरी त्याला 16 ते 17 सीझन खेळावे लागले. मात्र ही किमया फक्त 9 सीझनमध्ये या आपल्या रोहित शर्माने करून दाखवलेली आहे. महेंद्रसिंग धोनीला तोडीस तोड उत्तर देणारा हा एकमेव कॅप्टन म्हणजे हा रोहित शर्मा होता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि त्या हार्दिक पांड्याबद्दल तुमचं आपलं वैयक्तिक मत व्यक्त करा, जेणेकरून त्याला कळलं पाहिजे आपण मुंबई इंडियन्सच्या फॅन्सशी पंगा घेऊन खूप मोठी चूक केलेली आहे. ते आता आपण IPL चालू झाले तर आपल्याला ते पाहायला देखील मिळेल ही मी अपेक्षा ठेवतो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.